श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा chaturthi तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि आज म्हणजे 9 जुलै रोजी आहे angarki vinayakchaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली chaturthi मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. angarkivinayakchaturthi हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने angarki चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व chaturthi व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला गणपतीला या 5 पैकी कोणतीही एक वस्तू आहे जी अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं मोठ्यात मोठ्या कर्जातून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असे हे उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद vinayak chaturthi असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश chaturthi असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आता हे उपाय आपण कधी करू शकता, तर हे उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. आपल्याला हे उपाय का करायचे, तर आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्ट करूनसुद्धा आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नसेल, आपल्या घरी आलेला पैसा टिकून राहत नसेल. बऱ्याचदा आपण एखाद्या वस्तू घेण्याकरता म्हणजे घर घेण्याकरता, गाडी घेण्याकरता किंवा व्यवसायाकरता कर्ज काढलेलं असेल आणि ते कर्ज आपण मेहनत करूनसुद्धा कर्ज फिटतच नसेल, आपल्या घरी आलेला पैसा टिकून राहत नाही, त्यामुळे जे आहे आपल्यावर कर्जाचं डोंगर झालेला असेल, धन येण्याचे मार्ग हे बंद झालेले असतील, तर त्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि हे जे पण 5 मी तुम्हाला उपाय सांगणार, हे संपूर्ण उपाय जे आहेत आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे आपल्या गणपती बाप्पांसमोरच करायचे आहेत. तर सगळ्यात पहिला उपायाकरता आपल्याला 5 हळकुंड लागणार आहेत. आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायची, देवपूजा करून घ्यायची आहे. हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तर आपल्याला ही 5 हळकुंड आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्याला एका मंत्राचा जो आहे तो 108 वेळा जप करायचा आहे. आपल्याला श्री गणाधिपतय नमः, श्री गणाधिपतय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या धनामध्ये वृद्धी होते, आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त व्हायला लागतं. आता ही जी हळकुंड आपण गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण केली ती संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्या गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी आपली सकाळी स्नान झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला ती हळकुंड तिकडनं उचलायची आणि एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये ती आपल्याला बांधायची, त्याची पोटली तयार करायची आणि ही पोटली आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो तिथे ठेवायचे किंवा तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर तिथे तुम्ही ही पोटली ठेवली तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या आहे त्यापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर जर तुम्हाला वारंवार आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर एक मंत्राचा जप तुम्हाला आज दिवसभर कधीही करू शकता. तुम्ही अगदी दिवसभर कोणतंही काम करताना सुद्धा करू शकतात किंवा देवघरामध्ये शांत बसून सुद्धा ह्या मंत्राचा जप हा करू शकतात. मंत्र असा आहे, ओम हस्ती पिशाचनी लिखे स्वाहा, ओम हस्ती पिशाचनी लिखे स्वाहा हा मंत्र आहे. ह्या मंत्राचा तुम्हाला निरंतर जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपली इच्छापूर्ती करण्याकरता, कर्जमुक्तीकरता तुम्हाला एक उपाय आवर्जून करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला गूळ जे असतं त्याला खिसून घ्यायचं आणि त्यापासून 21 छोटे छोटे लाडू हे आपल्याला तयार करायचे आहेत. त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी, ह्या दोन वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हे 21 गुळाचे लाडू, त्याचबरोबर दुर्वा जे आहेत ते आपली इच्छा बोलून गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. angarki चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या प्रखर अशा लहरी ह्या भूतलावर असतात आणि त्यावेळी जर आपण मंदिरामध्ये जाऊन काही विशेष उपाय केले तर त्यामुळे गणपती बाप्पा फारच लवकर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला 33 कोटी देवी देवतांची कृपा प्राप्त करण्याकरता, त्याचबरोबर आपल्या मनातली कठीणातील कठीण इच्छापूर्ती करता, पितृदोष निवारण करता, ग्रहदोष निवारण करता आपल्याला काय करायचं आहे, एक ताजी पोळी बनवून घ्यायची आहे. त्यावर आपल्याला थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही पोळी जी आपल्याला आवर्जून गाईला खायला द्यायची आहे. गाईला खायला दिल्यानंतर थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर 33 कोटी देवी देवतांची कृपाही प्राप्त होते आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते, ज्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते, ग्रहदोष दूर होतात, पितृदोषसुद्धा आपल्या कुंडलीमध्ये असेल तर तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर हा एक उपायसुद्धा प्रत्येकाने आजच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर लाल रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला मसूरच्या डाळीचा सुद्धा आवर्जून उपाय हा करायचा आहे. आपल्याला एक नारळ, त्याचबरोबर मसूरची डाळ आणि 21 दुर्वांची जुडी घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचे. ह्या सर्व वस्तू आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. हे सर्व उपाय अतिशय प्रभावी आहेत. आज दिवसभरामध्ये तुम्ही हे उपाय कधीही करू शकतात, नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं आणि धन येण्याचे अनेक मार्गसुद्धा मोकळे होतात. आपण जेव्हा मस्त मेहनत करतो, कष्ट करतो, कष्टाबरोबर हे काही विशेष उपायसुद्धा करतो, त्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथी मिळायला लागते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहायला लागतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं मोठ्यात मोठं कर्जसुद्धा फेडण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.